नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही?
आम्ही तर मजेत आहे, तुम्ही कसे आहे कमेंट मध्ये सांगा.
शिवकन्याचे चालू आहे अ, शेंगा फोडणं आणि
आणि सोनूच पप्पाचं चालू आहे खाणं.
हा शेंगदाणे पहा आमचे रंगीत आहे, काही लाल काही ढवळे पिवळे आहे ना.
रंगीबिरंगी.
कस काय झालं असं आहे?
अहो ते शेंगा तोडताना एकत्र झाल्या, वेगळे वेगळे तास लावलेले होते आणि वाळवताना बी एकत्र झाल्या, मग आता फोडताना बी एकत्रच आहे.
हां
पहा मग कधी योगा योगे.
बर, तर आजचा विषय असा आहे शिवकन्या की एक कमेंट येते पाय अधूनमधून की शिवकन्या तुम्हाला तोंड भरून अ, सोन्याचे पप्पा सोन्याचे पप्पा असं म्हणती आणि तुम्ही काय असं तिला ओरडत राहता शिवकन्या शिवकन्या.
हा कोणती हो? हा अहो सोनूच पप्पा बरोबर म्हणते मग ते, मी तुम्हाला किती तोंड भरून सोनूच पप्पा म्हणते आणि तुम्हाला खरंच शिवकन्या शिवकन्याच करत राहते.
आता तो नाव शिवकन्या आहे ना.
अहो पण पहिले लोक बायकोला कसं म्हणत होते, अय पोराची माय, आमच्या घरची बाई, लक्ष्मी आमच्या घरची बाई.
हा लक्ष्मी, हा बायकोचं नाव नव्हतं घेत.
हा नाव नव्हतं घेत.
हा तिची रिस्पेक्ट करायची आहे ना, जसं तू माझं नाव घेत नाही.
तर तुम्ही, मी बी तुमची रिस्पेक्ट करते,
हा जितकं नवऱ्याची इज्जत बायको करायची तितकंच नवरा बी बायकोची इज्जत करायचा आहे ना.
आता नाही करत.
मग मी तुला काय म्हणायचो आता
तुम्हाला आणि सोनूच पप्पा मॅडम म्हणजा,
शिवकन्या मॅडम?
फक्त मॅडम. शिवकन्या कशाला म्हणता? मॅडम, आमची मॅडम.
मी काय तुझ्या शाळेत ऍडमिशन घेतलं काय, मास्तरी नाही काय तुम्ही मॅडम म्हणाला? <laughs> अवघडच झाला असं आहे.
अहो बाकीचे लोक कसे म्हणते सोनूच पप्पा,
आमचे सर आमचे ते असन, पण ती नवऱ्यानं बायकोला मॅडम म्हणलं किंवा बायकोनं नवऱ्याला सर म्हणलं, ती फिलिंग येते का नवरा बायको असल्याची? हा हे काय ऑफिस आहे का सहकारी आहे तुम्ही?
ते बी खरंय म्हणा.
मग मी काय म्हणायचो तुला?
सोनूची मम्मी.
हा तर तुला शिवकन्या म्हणणार नाही आजपासून मी, आहे ना, सोनूची मम्मी.
हा
तर चालेल, धन्यवाद मंडळी.
नाही तुम्ही पण सांगा यांनी काय म्हणायला पाहिजे मला, मॅडम की सोनूची मम्मी?
सोनूची मम्मी. हं. चालेल, धन्यवाद, बाय.
बाय.